उद्याच्या साहित्य संमेलनाला मोठ्या संख्येने हजर राहण्याचे आवाहन.
व शिवस्वराज जनकल्याण फाउंडेशन खानापूर यांच्या वतीने पहिल्यांदा खानापूरमध्ये, इतिहासात पहिल्यांदा खानापूरमध्ये मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या संमेलनासाठी आपल्याला एक ज्येष्ठ साहित्यिक, ज्यांच्यामुळे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, अशी व्यक्ती आम्हाला लाभलेली आहे. तर त्यांचे विचार ऐकण्यासाठी आणि मराठी भाषा टिकवण्यासाठी आपण सर्वांनी खानापूर तालुक्यातील सर्व तरुण पिढीने आणि मराठी भाषिकांनी इकडे येऊन या साहित्य संमेलनाचा लाभ घ्यावा, एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. उद्या ठीक साडेआठ वाजता खानापूर येथे मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या साहित्य संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष महाराष्ट्राचे रंगनाथ पठारे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर द ग्रंथदिंडी उद्घाटन सोहळा गोव्याचे केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक साहेब, आमच्या तालुक्याचे लाडके आमदार विठ्ठलरावजी हलगेकर साहेब, आमच्या तालुक्याचे माजी आमदार दिगंबररावजी पाटील, अरविंदरावजी पाटील, अंजलीताई निंबाळकर ताई, त्याच पद्धतीनं मनोहर किणेकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये ग्रंथदिंडी उद्घाटन सोहळा ज्ञानेंद्र ज्ञानेश्वर मंदिरपासून लोकमान्य भवन पर्यंत हा उत्सव चालणार आहे. त्यासाठी बहुभाषिक मराठी लोकांनी सकाळी ठीक नऊ वाजता ज्ञानेश्वर मंदिर या ठिकाणी उपस्थित राहावं, जेणेकरून हा साहित्य संमेलनाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात सकाळपासून संध्याकाळपर्यंत साजरा होणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं, हीच मी सुस्वराज संघटनेच्या वतीनं मी आपल्याच्या आपल्याकडे एक विनंती करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार. उद्या बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठी साहित्य संमेलन या आमच्या खानापूर शहरात होत आहे. या संमेलना संमेलन हे संमेलन गुंफण साहित्य अकॅडमी सातारा व शिवस्वराज संघटना खानापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने हे हा कार्यक्रम उद्याचा होत आहे. हा कार्यक्रम एक मराठी भाषेचा जागर या आमच्या खानापूर तालुक्यात, ह्या आमच्या सीमा भागात करण्याचा आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. इथे कुठलंही राजकारण न करता आम्ही निस्वार्थपणे मराठी भाषा कशी टिकेल आमच्या सीमा भागात हा एक आमचा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि यासाठी समस्त सीमा भागातून मराठी भाषिक विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वांनी येऊन इथं ज्येष्ठ साहित्यिक आमचे.